नमस्कार, मी सुदाम गंगावणे. अ, सकाळी अ, सात वाजल्यापासून आम्ही भिवंडी अ, लोकसभा मतदारसंघाची जिथे काउंटिंग सुरू आहे अ, त्या ठिकाणी आहेत आणि अ, यावेळेस आतापर्यंत अ, जी अ, राऊंड झालेले आहेत ते राऊंड जे झालेले आहेत ते अकरा राऊंड झालेले आहेत आणि अकरा राऊंडमध्ये आतापर्यंत अ, पाच लाख सत्याहत्तर हजार चारशे बारा लोकांनी अ, लोकांचे अ, मतांची जी वोटिंग काउंट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये अ, भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत अ, कपिल अ, मोरेश्वर पाटील त्यांना एक लाख एक्क्याण्णव हजार चारशे पंच्याऐंशी मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी अ, काँग्रेस अ, पक्षाचे जे शरद पवार गटाचे जे उमेदवार आहेत अ, बाळामामा त्यांना अ, दोन लाख पस्तीस हजार दोनशे अ, नव्याण्णव मतं मिळाले. आणि याच्यामध्ये आणखी एक अ, जरा अ, विशेष सांगावं लागेल की निलेश सांबरे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना जी मतं पडलेली आहेत ती खूप आश्चर्यकारक मतं आहेत, ती एक लाख न नऊ हजार तीनशे वीस मतं पडलेली आहेत. अकराव्या राऊंडपर्यंत हे सगळं मी आता तुम्हाला सांगतो. माझ्याबरोबर भिवंडीतील ज्येष्ठ पत्रकार आहेत अ, शरद भासाळे. प्रिंट मीडियामध्ये भ भरपूर वेळ त्यांनी काम केलेलं आहे आणि अ, ही माझी सहावी लोकसभा आहे कव्हरेजची, अ, शरदची पण तितकीच लोकसभा कव्हरेजची असेल. अ, काय सांगेल की आता अजून अ, पंचवीस टोटल राऊंड आहे, अकरा झालेले आहे, ज्या पद्धतीने काम चाललेलं आहे ते अजून किती वेळ लागेल आणि अ, आता जो लीड घेतलेला आहे अ, बाळ्यामामांनी तो सदतीस हजारपर्यंत आहे. हा जो लीड आहे हा लीड कुठेतरी ब्रेक होऊ शकतो.
तसं पाहिलं तर आपण मतमोजणीला जेव्हा सुरुवात झाली तर त्यावेळेला पहिल्या फेरीमध्ये कपिल पाटील यांनी चार हजार मतांची लीड घेतली.
हा,
मात्र त्यानंतर आपण पाहिलं तर आपण प्रत्येक राऊंडमध्ये दहा हजार, पंधरा हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार करत सुरेश बाळा म्हात्रे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी लीड कायम ठेवलेला आहे. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून जे निलेश सांबरे आहेत यांनी सुद्धा आश्चर्यजनक असे धक्कादायकाने एक लाख मतांचा आघाडी घेतलेली आहे.
खूप जास्त आघाडी घेतली ना, एक लाख एक लाख अ, एक लाख अ, च्या आसपास एक एक लाखापर्यंत त्यांची हे आहे.
त्यामुळे या हा ही फार चांगल्या प्रकारे त्यांनी लीड घेतलेली आहे, कारण दोन्ही पक्षाचे उमेदवार आहेत आणि एक अपक्ष आणि एक अपक्ष उमेदवार एक लाख मतं घेतो, याचा अर्थ जातीय समीकरणाचं या निवडणुकीमध्ये फॅक्टर चाललेला आहे.
हा हा. पण ब- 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 तो- ब- कुणबी सेनेचे जे प्रमुख होते विश्वनाथ पाटील ते देखील इथे उभे होते. आपल्याला आठवत असेल की अ, जेव्हा दोन हजार चौदामध्ये निवडणूक झाली लोकसभेची, तर सिटिंग खासदाराचं तिकीट कापून काँग्रेसने विश्वनाथ पाटलांना तिकीट दिलं होतं. तर त्यावेळेस त्यांना इतकं जातीय समीकरण किंवा आता जसं आपण म्हणतोय तसं जाणवलं नाही, त्यात मतांची संख्या कमी.
अगदी बरोबर आहे. कुणबी सेनेचे नेते म्हणून विश्वनाथ पाटील ओळखले जायचे, मात्र त्यांनी त्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आजही ते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, मात्र त्यांचा या निवडणुकीमध्ये कुठेही प्रभाव झालेला नाही असं दिसते. कारण जे निलेश सांबरे आहेत हे सुद्धा कुणबी समाज आहेत आणि त्यांनी सर्व समाजाला आव्हान केलं, एकत्र केलं आणि त्यांनी निवडणुकीच्या मैदानामध्ये उडी घेतली आणि अपक्ष निवडणूक लढवली आणि त्या समाजाच्या जोरावर म्हणा किंवा त्यांनी केलेलं शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य ते पाहता जर एक लाख मतं त्यांनी घेतलेत आणि अजूनही ते अनेक ठिकाणी चालू आहेत, तर त्याच्यामुळे ते चालू शकते.
अजून चालू शकतो चालू शकतो नाही. पण याच्यामध्ये मुरबाडचे जे आमदार आहेत किसन कथोरे, त्यांचं पण नाव आहे की आता मुरबाडमध्ये पण बऱ्यापैकी मुरबाड आणि शहापूरमध्ये त्यांना खूप जास्त मतं भेटत आहेत अपक्ष उमेदवार निलेश सांबरे. आता ह्यांचा जो लीड आहे सदोतीस हजाराचा, तो ब्रेक करू शकतो कपिल पाटील? कारण इथं नरेंद्र मोदींची सभा झालेली आहे. आता कल्याणमध्ये तर श्रीकांत शिंदे एक लाखाच्या पुढे ते लीड घेत आहेत. भिवंडीमध्ये काय प्रॉब्लेम आहे?
अतिशय चांगलं आहे आपलं म्हणणं. जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत मुरबाडमधले किसन कथोरे हे पहिल्यापासून संशयाच्या भोवऱ्यात आहेत आणि कपिल पाटील आणि त्यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू होते. भारतीय जनता पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या दोघांमध्ये समेट घडवून आणला होता निवडणूक मतदानपूर्वी. त्यानंतर पण पुन्हा नंतर या दोघांमध्ये मतभेदाची ठिणगी पडल्यामुळे या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मुरबाडमध्ये निलेश सांबरे यांनी आपल्या समाजाचा पत्ता चालवला. त्यामुळे आजही असं बोललं जातं की छुप्या मार्गाने त्यांना मदत झालेली आहे भारतीय जनता पक्षाच्याच काही कार्यकर्त्यांकडून, अशी जोरदार चर्चा चालू आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत हे किसन कथोरेंवर नाराज झालेले आहेत. त्याचबरोबर कपिल पाटील यांनी आपल्या भारतीय पक्ष जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकाऱ्यांना यांना सोबत घेऊन मुरबाडमध्ये सध्या मुसंडी मारलेली दिसते. कल्याणमध्ये सुद्धा कपिल पाटील यांनी मुसंडी मारलेली दिसते. मात्र आज आपण बघितलं तर भिवंडी पूर्व
त्यांच्या बालेकिल्ल्यामध्ये बालेकिल्ल्यामध्ये एका ठिकाणी त्यांना फक्त एकशे चौतीस मतं पडलेली आहेत.
एकदम बरोबर आहे. भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम हे दोन्ही भारतीय जनता पक्षाचे बालेकिल्ले समजले जातात. मात्र आज आपण बघितलं भिवंडी पश्चिम मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, असे असताना सुद्धा तिथं त्या मतदारसंघामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश बाळा म्हात्रे आहेत यांनी प्रचंड मतांनी लीड घेतलेला दिसतोय. तसंच पूर्व मतदारसंघ हा समाजवादी पक्षाकडे आहे, मात्र तिथे जर आपण पाहिलं तर तिथं सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे गटाची चांगल्या प्रकारे ताकद आहे. मात्र तरीसुद्धा इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सुरेश म्हात्रे यांनी चांगल्या प्रकारे लीड घेतल्यामुळे कपिल पाटलांना इथे या दोन्ही मतदारसंघामध्ये पिछाडीवर आहे.
काय वाटत काय काय वाटतं की आता बघा, कल्याणला पण काही ठिकाणी जो लीड त्यांचा एकोणीस मध्ये होता, त्याच्या आधी तो लीड होता चौदा मध्ये, तो लीड कल्याणमध्ये आता सध्या तरी ब्रेक झालेला आहे. आता तेरा फेऱ्या बाकी आहेत, तेरा राऊंड, काय वाटतं हा जो सदोतीस हजाराचा जो लीड सुरेश म्हात्रेंचा तो हे ब्रेक करतील, तोडतील?
मला असं वाटतं की कल्याण हा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्यामुळे त्या तिथे आजही जे अजून अकरा राऊंड झाले, अजून तेरा बाकी आहेत, त्या तेरा ह्याच्यामध्ये चमत्कार घडू शकतो आणि तिथं शिवसेनाचा आणि भाजपाचा चांगल्या प्रकारे प्राबल्य असल्यामुळे कपिल पाटील तिथे सुद्धा जरा लीड घेऊ शकतात.
तेरा बाकी,
मुरबाडमध्ये आणि भिवंडी ग्रामीणमध्ये हो होऊ शकते, कारण हा आत्ताच आपण बघितलं तर त्रेचाळीस हजारांनी सुरेश बाल्यामामा म्हात्रे हे आघाडीवर आहेत.
पण इतका लीड तो तोडू शकतो आता,
त्यामुळे आतमध्ये जी चर्चा आहे आणि आम्ही बघितलं तर भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिममध्ये बघितलं तर जो मुस्लिम पट्टा होता, जे विभाग होता भिवंडी पूर्व, तो होप्स आहेत त्यांना.
म्हणजे त्यांना अजून होप्स आहेत, होप्स आहेत. ओके. हे होते ज्येष्ठ पत्रकार शरद भासाळे. या भिवंडीमध्ये अनेक वर्ष ते प्रिंट माध्यमामध्ये काम करतायत आहेत आणि जसं मी लोकसभा कव्हर करतोय कित्येक वर्षापासून, म्हणजे माझी सहावी लोकसभा आहे, तसं शरद पण आहे. तर अजून आपण अपडेट त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण आता अकराच राऊंड झालेले आहेत आणि ज्या पद्धतीत जे काम चालू आहे ते स्लो आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागेल याला. अजून एक दोन तासांनी जे चित्र आहे ते भिवंडीचं स्पष्ट होईल, तोपर्यंत मी तुम्हाला अपडेट देत राहील. धन्यवाद.